छोटू शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार दादा.
कसा आहे आजचा बाजार पाच ऑक्टोबर?
आजचा बाजार जरा थंड आहे दादा.
थंड आहे का?
हो,
गिऱ्हाईक नाही का?
गिरेक आहे पण कमी मागताय.
हा, कमी मागताय.
हा, आता ही जोडी मागताय पंच्याण्णव हजाराला.
हा, पंच्याण्णव हजारला.
हा, मी डायरेक्ट एक पाच सांगितलेले.
हा, एक लाख पाच हजार फायनल सांगितले.
हा, कोरा काकोडाचं गिरेक होतं, ते म्हणे एक लाख एक हजाराला जर दिले तर आम्ही आज अकरा हजार देऊ, बाकी पैसे एक महिन्यात देऊ.
हा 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 हा, अकरा हजार देऊ. हा हा, नाही.
म्हटलं उधार द्यायचे नाही. मग नंतर ते म्हणायला लागले तर हे पंच्याण्णव हजाराला आम्हाला द्या.
हा, पंच्याण्णव हजारला.
हा, तर पंच्याण्णवला आणि लाखाला आपल्याला परवडत नाही, त्याच्यामुळे आम्ही काही बैल त्यांना दिलेले नाहीये.
हा, दिले नाही. हो हो.
नमस्कार दादा, हे दादा आले, त्यांचं नाव घ्या बरं, नाव सांगा तुमचं.
हा, या या या.
हे आपल्या युट्यूबला करून आलेले, यांचं रवी, पूर्ण नाव सांगा.
ना हा ना.
रवींद्र देवीदास डोळस.
हा,
हे कोणतं गाव तुमचं सांगा त्यांना. आलापूर, कन्नड आलापूर.
आलापूर. हो, कन्नड आलापूर.
तिथले हे त्यांचे बैल मागितले होते आपण, त्यांनी आपल्याला नाही दिले, आपण काही नाराज झालेलो नाहीये.
हा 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 हा
हा, नंतर आशेनुसार अजून परत एकदा गेलो होतो त्यांच्या घरी.
हा
ते म्हणे शेठ आम्हाला एक बैल बदली करून द्या, कसा आला तर आम्ही बैल बदली करू.
हा, हो, बघू आता.
बघू आता बदली करून जर घेतला तर बरंच होईल.
हो हो.
रविदादांचं आपण आगमन झालेलं आहे, धन्यवाद करतो आपण.
हा हा, दावणीला किती जोड्या आता संपूर्ण?
हा, आता आपल्याकडे सव्वीस बैल आहे, सगळे सव्वीस बैल आहे.
सव्वीस बैल आहे संपूर्ण.
दोन बैल दिले आपण पंच्याहत्तर हजाराला.
सगळे शेती काम. हा,
दोन गावठी बैल होते, बावलार मुकरदमाला दिलेले.
हो हो.
हे पण मुकरदम होते, हे बोडऱ्याचे, मोठे बोडऱ्याचे.
हा, बॉर्डरचे बॉर्डरचे. हा, नाव सांगा.
नाव सांगा तुमचं. मदन हरसिंग राठोड.
हरसिंग राठोड. हा, बैल बघण्यासाठी.
हा, हे बैल बघण्यासाठी आलेले आहे आता, बघू त्यांना देऊ दोन चार बैल.
आपल्या पूर्ण जोड्या किती शेट दावणीला?
हा, आता स तेरा जोड्या आहे सगळ्या.
दावणीला जोड्या किती? तेरा जोड्या संपूर्ण.
हा, हे आले आमचे मग खास भाऊ आले, हे शिवाजी भाऊ.
हा हा,
पूर्ण नाव सांगा शिवाजी भाऊ तुमचं.
शिवाजी कोळपे हातगावचे, सॉरी खातगाव, खातगाव,
शिवाजी कोळपे. हे खातगाव, हातगाव नाही, खातगाव. हे खातगाव म्हणजे नांदगाव तालुका आहे, जिल्हा नाशिक आहे.
नांदगाव तालुका, जिल्हा नाशिक. हो,
हे आमचे एकदम म्हणजे भावातून प्रेम करणारे लोक आहे.
जवळचे संबंध आहे. हो हो.
हे बैल भरपूर घेऊन देतात आपल्याला, पण एखादी वेळेस होऊन जातं त्यांच्या ना, कधी मध्ये ना
हा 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 <laughs> हा, बरोबर आहे.
कधी होतंय माणूस, या माणसानं चूक होतीये, पण ते चूक करणारे लोक नाहीये.
चूक होते नाही आहे. हा
हा, पण आता आपल्याला कोणतीही सहकार्य, त्यांची सहकार्यांची भावना आहे.
हा, हो,
एक रुपया नाही घेता आपल्याला कमीत कमी त्यांनी पंधरा ते वीस लाखाचा माल दिला असेल आतापर्यंत, आतापर्यंत.
असं आहे का? हा हा, यांच्याकडून माल आणता का?
हो, त्यांच्या नावावर आज मान आहे आणि गावातही त्यांचं ऐकणारे लोक आहे बरोबर.
हा हा, हो, हा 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 हा
त्यांनी जर सांगितलं तर ही जोडी नव्वदला दिली तर नाही म्हणणार नाही ते. अशी जोडी एक हिशोब आहे त्यांचा, कारण की लोकांनाही माहिती आहे त्यांचे नातेवाईक संबंधाचे, त्यांच्या समाजाचे जे लोक आहे.
हा, बरोबर. हा हा हा
हा, हा बैल दगडू पवार म्हणून हे आपले खास जोडीदार आहे, त्यांच्याकडून चाळीस हजाराला आणलेला आहे.
हा, चाळीस हजारला.
हो, हा बैल सुद्धा चाळीस हजाराला कमी नाही.
हा हा, हो,
ऐंशी हजाराचे बैल, चार हजार खर्च, चौऱ्याऐंशी हजाराला बैल पडले आणि सत्तर हजाराला मागता आहे.
हा, सत्तर हजारला.
द्यायचे का बैल?
नाही ना, नाही परवडणार.
परवडल हाय ते पण विकावं लागणार आहे.
नाही ना. हा.
असे बाजार झालेले हे मंदा बाजार झालेला आहे.
बाजार मंदा झालेला आहे.
आता बाजारामध्ये काही मजा राहिलेली नाही.
नाही.
होता तोपर्यंत घेतलं, कमवलं. आता आता पैसे टाकायचं काम आलेलं आहे.
हा. बरोबर.
कमीत कमी पाच हजार रुपये खर्च रोजचा लागतो.
बरोबर.
माणसापासून तर चारापर्यंत त्यांना धुणं चुणं शिंग बनवणं, त्यांना सार लावणं, तरी आपल्याला आज म्हणजे कमीत कमी
हा. हा. हा.
खर्च खूप आहे मग.
खर्च भरपूर आहे.
खर्च भरपूर आहे.
इतका खर्च आहे आम्हाला त्यांचे पायापासून
हा.
बरोबर.
ते पायापासून तर गोंड्यापर्यंत हा खर्च करावा लागतो लक्ष्मीला आम्हाला.
खर्च करावा लागतो.
हो.
खरंच सांगतो, हे प्रामाणिकपणे सांगतो, आज आमचा खर्च पण निघत नाहीये.
हा. हा.
कारखाने लेट झाले, कारखान्यामुळे थोडा बाजार मंदा झाला, गिरेक नसल्यामुळे आज बैलांना पाच ते दहा हजाराप्रमाणे कमी जोडी भेटते आज बाजारामध्ये.
थोडा बाजार मंद झाला. हो.
बरोबर.
आज का?
इतका माल आलेला आपल्या चाळीसगाव तालुक्यामध्ये.
हा.
बरोबर.
आपला मोठा बाजार आहे.
बरोबर.
मोठा बाजार आहे. हो.
हो, कमीत कमी आपल्याला छत्तीस सदोतीस अडोतीस खेडे असतील
हा.
खेडे असतील तरी बात आहे.
चाळीसगाव तालुक्यामध्ये.
बरोबर.
तिथून सुद्धा इतर जिल्ह्यातून सुद्धा आपल्याला चाळीसगाव बाजारात माल आलेला आहे.
माल आलेला आहे. हो.
इतका शेतकऱ्यांनी व्यापाऱ्यांनी आशेनुसार कोणी शेतकरी माल आज बाजारात आणलेला आहे.
हा हा.
परंतु आज बोवणी कोणाची झालेली
नाही.
कोणाचीच झाली नाही. हो.
कोणाची झाली नाही. कमीत कमी सहा ते सात हजार जनावर आपल्या मार्केटात यार्डात आले असतील,
बरोबर.
आले असतील. हो.
इतका माल आहे. आणि अजूनपर्यंत कोणाचा आवाज झालेला नाहीये,
बरोबर.
नाही.
कोणाची बोवणी सुद्धा झालेली नाहीये.
चालेल नाही, खरी बात आहे.
हा, आज पब्लिक पण नाहीये
आज बाजारामध्ये पब्लिक नाही सेट.
हा, गिराईक पण.
आणि आणि घेणारे जास्त कमी
हा.
बरोबर.
बघणारे जास्त.
आणि माल जास्त आलेला आहे.
हा हा.
बरोबर. आता आपल्याला धुळे बैल बाजार चालू करावा लागेल आता.
हा हो,
हम्म.
हा.
धुळा बैल बाजार चालूच आहे. त्यावेळेस म्हणजे पोळा बाजार असल्यामुळे तिथं शेतकऱ्यांनी काही असं म्हणजे घेतलेलं नाहीये.
हो हो हो. घेतलेले.
आपण काही नाराज नाही शेतकऱ्याबद्दल, पण हा धंदा आहे, कधी ऊन कधी सावली,
बरोबर. धंदा आहे, कमी जास्त चालू राहतो. शंभर टक्का.
हा.
बरोबर बरोबर.
धंदा आहे. व्यापारामध्ये दुःख सुख होणारच आहे.
चालूच राहत. हा.
बरोबर.
त्या दिवशी आम्ही पाच लोक होतो.
बरोबर.
किती?
पाच जण होते तुम्ही.
पाच लोक.
पाच लोक दहा हजार खर्च करून आलो आणि दोन हजार रुपये म्हणजे खर्च झालेला आहे.
खर्च झाला तुम्हाला. खर्च झाला.
असे बारा हजार रुपये चोपड्याच्या बाजारात. आणि तुम्ही म्हणताय का चोपड्याच्या बाजारात या, आपण विनंती करून सांगतो तुम्हाला का आपण करू चोपडाही बाजार चालू करू
येणं जाणं खाणं. एकदा चालू करा सरपंच. बरोबर.
हा.
शंभर टक्के. आणि तिथलेही शेतकऱ्यांचा फोन होता का
शंभर टक्का.
लाईन बसल हळूहळू. हा हा.
चाले बैल चालू बैल आणा, तर आज आपल्याकडे सगळे चालणारे बैल आहे,
चालणारे बैल.
चालणारे बैल आहे.
शेतकऱ्याजवळचे बैल आहे सगळे.
बरोबर. एक
शेठ, आता कमी जास्त करून काय किमती असेल सांगा.
कमी जास्त करून आता हे आपल्याला आज दिसतंय का आपल्याला तोटा आहे, आपल्याला सहन करावं लागणार आहे.
हा. हा, तोटा आहे. बरोबर.
बरोबर.
ही तेजीमंदी असते.
हो.
तर आपण हे बैल आज कमीत कमी हे ऐंशी हजाराचे बैल आणलेले, तर आपण पंच्याहत्तरला फायनल देऊन टाकू.
हा. ऐंशी हजारचे बैल आणलेले.
आज ही जोडी देऊन टाकू मनापासून.
पंच्याहत्तरला पाच हजार तोटा आहे. हा.
आज माझी इच्छा आहे
हा.
बरोबर.
का शेतकरी आल्यावर त्यांना परत करायचं
नाही.
परत करायचं नाही.
उद्या
बरोबर.
हो.
आज पन्नास हजार जातील, उद्या पन्नास हजार याच धंद्यामध्ये करू
येतील.
येतील शंभर टक्का.
हा.
येतील.
हा.
म्हणून आज हे मनापासून
उतारा चढ चालू राहतो.
द्यायचे.
बरोबर.
बरं द्यायचे. हे बैल आहे ऐंशी हजाराचे
हे ऐंशी हजारचे
ऐंशी हजार चूक.
आणि पाच खर्च आहे, तर
बरोबर.
खर्च आहे.
बरोबर.
आपण फायनली ऐंशीला देऊन टाकू.
ऐंशीला देऊन टाकू आपण.
हो.
फायनल किंमत ऐंशीला.
बरोबर.
हो, ही जोडी खरंच
एकदम मोठी मापाची जोड आहे.
ही जोडीचे
सांगतो एकोणसाठ हजाराला आणलेली आहे नांदगावच्या बाजारातून.
नांदगावच्या बाजारातून एक एकोणसाठ
एकोणसाठ हजारचं.
त्यांचं नाव पण सांगतो तुम्हाला,
हजारला आणलेली आहे मित्रांनो.
बरोबर. नाव सांगा.
बरं
त्यांचं नाव सांगतो,
जोडी दाताला कशी शेट?
जगन राज राधू कन्नूर, जगन राधू कन्नूर, कुंदलगाव,
तुला बंद कर नाही मला. बरोबर
कुंदलगाव.
तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. तिथले बैल आहे.
बरोबर बरोबर
एकोणसाठ हजाराची आणलेले, त्यांना चौदा हजार दिलेले आपण.
एकोणसाठ हजारला.
त्यांचे आपल्याकडे पंचेचाळीस हजार राहिलेले
बरोबर.
पंचेचाळीस हजार.
आणि दोन हजार भाडं लागलेलं आहे आपल्याला.
जोडीच्या मागे.
हो,
दोन हजार भाडं. हो.
बरोबर
तर आपल्याला एकसष्टला पडलेली आहे.
बरोबर.
एकसष्टला
आपण एकसष्ट हजारला फायनल देऊन टाकू. हे जोडा
एकसष्टला देऊन टाकायचे आपल्याला.
देऊन टाकायचे.
देऊन टाकायचे आज मनापासून.
बरोबर. ही जोडीची सेट
हे बैल एकावन्न हजाराचे.
एक्कावन्न हजाराचे बैल आहे.
स्वस्त आहे म्हणजे एकावन्न हजारला आहे.
हे बैल रांजणगावचे, आमच्याच गावातले.
स्वस्त लावून दिले एकदम.
रांजणगावचे ते.
रांजणगावचे.
हो, हे संजू
हा.
हा बरोबर.
सूर्यवंशी,
संजू सूर्यवंशी. हा
संजू म्हणून आपला भाऊच लागतो.
हा
ते संजू म्हणजे गोठणावर राहत आहे, त्यांच्याकडून एकावन्न हजार रुपयाला आणलेले आहे.
हा.
हे आज आपण पन्नास हजाराला देऊ.
एक्कावन्न हजारला. पन्नास हजारला देऊ.
कितीला?
पन्नास हजारला.
पन्नास हजाराला
पन्नास हजाराला. हे गोरे नांदगावच्या बाजारात आपण पंच्याहत्तर हजार रुपयाला घेतले.
पंच्याहत्तर हजारला
पंच्याहत्तर हजारला घेतले.
तिथं खरंच सांगतो, तिथं ऐंशी हजाराचे ढेकूचा मुकरदम होता, रोख पैशाने ऐंशी हजाराला मागत होता, तरी आपण त्यांना दिल्याने एक आशा होती का हे बैल आपण सगळं भाडं बुडं काढून पाच हजार कमवू.
हा हा. ऐंशी हजारला रो रोख मागत होते. हा हा.
कमव असा
आज पंच्याऐंशीला आपल्याला फायनल द्यायचे हे बैल, आणि नाही पंच्याऐंशी तर ब्याऐंशी त्र्याऐंशीला पण सोडून देऊ हे वासरं आपण.
पंच्याऐंशीला. हा. ऐंशीच्या आसपास देऊन टाकू.
दिले नाही आपण ऐंशीला, खरोखर मागत होता, आपण दिले नव्हते.
हा
चार दात सहा दात आहे, सगळ्या कामाला चालू आहे.
हा हा हा.
आज हे बाजार नसल्यामुळे आज कमीत कमी पाच ते दहा हजारांना कमी जोड्या दिवाळीपर्यंत.
आता दिवाळीपर्यंत असं चालणार का शेठ?
म्हणजे आता एक महिना बाजार थंड आहे, एक
एक महिने कारखान्याला
एक महिना. हा,
महिना
बंद आहे
बाजार थंड आहे.
बाजार थंडा आहे इलेक्शनमुळे.
इलेक्शनमुळे बंद आहे.
हो.
आता हे बघा, हे सांगितले तुम्हाला, हे पण सांगितले.
हा, यांचं कसं सांगितलं?
हे थांब बोलू दे. हे बैल आज विक्रीचे एक लाख एक हजाराचे होते,
हा. एक लाख एक हजारचे बैल होते.
एक लाख एक हजाराचे होते.
पंच्याण्णवला विकत होतो.
हा.
आज हे बैल आपण नव्वद हजाराला देऊ,
बरोबर
नव्वद हजारला देऊन टाकायचे.
फायनल नव्वदला देऊन टाकू.
बरोबर.
हे पण यांचे पण सांगायचे एक पाच एक दहा आहे, ते पंच्याण्णवला देऊ फायनल.
एक लाख पाच, एक लाख दहा. हा, पंच्याण्णवला द्यायचे.
पंच्याण्णवला द्यायचं ते.
हा,
अशी किंमत कोणी सांगणार नाही.
बरोबर.
कोणीच सांगणार नाही.
आज आपल्याला द्यायची म्हणून एकदम ऑफर आहे.
ऑफर आहे
ऑफर आहे.
हो, बाजारामध्ये आज पाच दहा हजाराने आपल्या जाऊण्यावर कमी आहे.
हा, दसरा ऑफर.
शंभर टक्का शंभर टक्का.
दसरा ऑफर, दसरा ऑफर, ऑफर आहे. आणि सगळे बैल जर घेतले
हा
हा
तर आपण जोडी मागे एक जोडी फ्री देऊ.
काही जोडी मागे काही एक जोडी फ्री आहे डायरेक्ट. शंभर टक्का सर्व जोड्या घेतल्या तर.
हो, शंभर टक्के.
हा.
बरोबर.
फिरी कोणी देत नाही.
हा नाही आता सांगितलंय बरं का त्यांनी.
पाच एक हजार रुपये देतील.
फिरी बी कोणी देत नाही, सर्व जोड्या पण कोणी घेत नाही.
पाच हजार रुपये सत्तर हजाराला घेतले.
तुम्ही घेतले सकाळी घेतलेले आपण.
सत्तर हजारला हे जोडे बैल
हो,
बरोबर.
घेतले.
सत्तरला शेतकऱ्याकडून घेतलेले आहेत.
हे शेतकऱ्याकडून घेतले
हा,
बरोबर.
सत्तर हजाराचे.
सत्तर
सत्तर हजाराला
आपण हे पासष्टला देऊन टाकू.
हजाराचे घेतलेले. पासष्ट हजारला देऊन टाकू.
पासष्टला देऊन टाकायचे आपल्याला हे.
पासष्ट हजार फायनल,
बरोबर.
फायनल.
फायनल.
त्याच्यावर कमी नाही जास्त नाही.
बरोबर. या जोडीचे
हे जोडी भावाची वाटतं.
हा
हा, या सगळ्या स्वस्त जोड्या आहे.
यस, संपूर्ण एक नंबर जोडी, गावरान जोडी मित्रांनो.
आता हे बैल होते.
गावरान होते.
आता हा एक बैल होता आपला साडे तेहतीस हजाराचा,
हो बरोबर, साडेतीस.
साडे तेहतीस हजाराचा,
हा होता पस्तीस हजाराचा,
हो, पस्तीस हजाराचा.
पस्तीस हजाराचा.
भाडं दोन हजार.
बरोबर,
भाडा दोन हजार.
किती झाले म्हणजे आपल्याला पस्तीस पाचशे आणि पस्तीस
दोन हजार वाडा
हा, सत्तर
सत्तर पाचशेला पडले होते.
पडलेले ते.
पाचशेला पडले होते.
आपण ही चौऱ्याहत्तरला देऊन टाकली.
चौऱ्याहत्तरला देऊन टाकले.
चौऱ्याहत्तर हजारला देऊन टाकले.
चौऱ्याहत्तर हजार दिले, भावलाल मुकरदमाला दिले,
बरोबर.
हा हा, बरोबर.
लोणच्याचा भावलाल मुकरदम आहे त्यांना दिलेले. हो हा.
ये वाले.
आता हे अनवर शिकते वाटतं आपले इथपर्यंत होते.
हा हा इथपर्यंत होते.
हा हा,
आज जोड्या खरंच चांगल्या आलेल्या आहेत मित्रांनो, क्वालिटी चांगल्या आहेत.
बघू शकता. अशा प्रकारच्या जोड्या घ्यायच्या असेल तर छोटू शेटांना कॉल करा मित्रांनो. धन्यवाद.